वा वा, एक नंबर. आज मी kudalमध्ये स्पाईस कोकणी हॉटेलला, म्हणजे तसंही याच्या अगोदर खूप वेळा आलो आहे, आलो की मुळात मी इथेच राहतो. माझ्या मित्राचं, माझ्या भावाचं साईचं हॉटेल आहे <clears throat> आणि राकेश दादा ह्याचं दोघांचं हॉटेल आहे, म्हणजे रेस्टॉरंट. आणि याच्या अगोदर यायचो मी, जेवण तर अप्रतिमच मिळतं, त्याबद्दल वादच नाही. <clears throat> राहण्याची उत्तम सोय, उत्तम रूम्स आहेत. पण यावेळेला काहीतरी वेगळं बघायला मिळालं, म्हणजे वाडा असं काहीतरी त्यांनी छान कॉन्सेप्ट सुरू केली आहे. आणि तुम्ही बाकीचे माझ्या व्हिडिओमध्ये बघालच, मी आज वाड्यात आज काय आहे, जसं वाड्यावर या, तसं आज मी साईने मला वाड्यावर बोलवलं होतं, तर वाड्यावर आलो होतो. आणि इथे मांगर म्हणून एक दुसरं सेक्शन आहे, तेही तुम्हाला बघायला मिळेल व्हिडिओमध्ये. तर असे दोन छान कॉन्सेप्ट त्यांनी तयार केले आहेत. म्हणजे टिपिकल तुम्ही असं वाड्यात आलात, गावच्या घरी आलात आणि तिथे येऊन जेवताय असं फील आहे. सो धमाल आहे, तुम्ही नक्की या spice kokan kudal आणि तुम्ही अनुभव घ्या. आणि जसं मी अनुभव शेअर करतोय तसं तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. आमच्या साईचं आणि राकेशदाचं hotel spice kokan.